जिल्ह्यात 2 आठवड्यांपासून अवकाळी पावसामुळे उकाडा वाढला आहे. 3 मे रोजी जिल्ह्यात दिवसाचे तापमान 44 अंशावर पोहोचले होते. परिणामी सर्वसाधारण कुटुंबाकडनं गरिबांचा फ्रीज म्हणून ओळख असलेल्या मातीच्या माठांना पहिली पसंती दिली जात आहे, तर श्रीमंताकडनं आरओच्या थंड पिण्याच्या पाण्याची मागणी वाढली आहे. शहरात आरओ चालकाकडनं घरपोच सेवा दिली जात आहे, तर लग्न सराईत सुद्धा आरओच्या पाण्याला मोठी पसंती मिळत आहे. सध्या उन्हामुळे माठाची मागणी वाढल्यामुळे कुंभार व्यावसायिकांना सुगीचे दिवस आले आहेत. अलीकडे जिल्ह्यातील मोठ्या गावात आरओचे थंड पाणी उपलब्ध होत आहेत. शहरात तर आरओचे पाणी घरोघरी पोहोचते, परंतु आजही मातीच्या माठांची मागणी कमी नाही. काही नागरिकांची माठातील पाणी पिल्याशिवाय तहानच जात नाही. त्यामुळे उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी लागणारे मातीचे माठ बनवणारे कुंभार कारागीर कामात व्यस्त आहेत. दुसरीकडे रस्त्याच्या कडेला माठ विक्रीही जोमात सुरू आहे. व्यावसायिक कंपन्या उन्हाळ्यात नवनवीन सुविधा असलेले फ्रीज बाजारात विक्रीसाठी आणतात, पण कुंभारांनी बनवलेले माठ हे आरोग्याच्या दृष्टीने फ्रीजपेक्षा चांगले असल्याने त्यांना पहिली पसंती दिली जात आहे. पूर्वीपासून मातीच्या भांड्यांना विशेष महत्त्व आहे. ते महत्त्व आजच्या आधुनिक युगातही कायम असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.